ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. तामस सुख. ओवी आहेत 806 ते 810 आणि गीतेचा श्लोक आहे 39वा. भगवंत तामस सुखाची लक्षणं सांगत आहेत.
श्लोक 39वा. यदग्रे चानुबंधे च सुखम मोहनमात्मनः निद्रालस्य प्रमादोत्थम तत्तामसमुदाहृतम. जे आरंभी आणि परिणामी अंतःकरणाला मोह पाडणारे, निद्रा, आळस आणि प्रमाद यापासून उत्पन्न होणारे जे सुख त्याला तामस सुख असे म्हणतात.
आणि अपेयाचे पाने, अखाद्याचे नि भोजने, स्वैरस्त्री सन्निधाने होय जे सुख.
आणि अपेयाच्या म्हणजे मद्य वगैरेच्या पिण्याने व अखाद्याच्या म्हणजे मांस वगैरेच्या भोजनाने अथवा स्वैर स्त्रीच्या म्हणजे वेश्येच्या संगतीने जे सुख होते,
का पुढीलांचे नि मारे, नातरी परस्वापहारे, जे सुख अवतरे भाटाच्या बोली.
अथवा जे सुख दुसऱ्यास ठार मारण्याने होते अथवा दुसऱ्याचे द्रव्य हरण करण्याने अथवा भाटांच्या म्हणजे स्तुतीपाठकांच्या बोलण्याने प्रकट होते.
जे आलस्यावरी पोखिजे, निद्रे माझी जे देखिजे, जयाच्या आद्यंती भुलीजे आपुली वाट.
जे सुख आळसाने वाढते व शेवटी आत्मसुखाच्या मार्गाविषयी भुरळ पाडते,
ते गा सुख पार्था तामस जाण सर्वथा, हे बहुन सांगोची जे कथा असंभाव्य हे.
अर्जुना, ते सुख पूर्णपणे तामस आहे असे तू समज. याचे मी फार वर्णन करत नाही, कारण तामस सुखाला सुख असे म्हणणे संभवत नाही.
ऐसे कर्म भेदे मुदले, फळ सुखही त्रिधा झाले, ते हे यथागमे केले गोचर तुझ.
याप्रमाणे सुखाला कारण जे कर्म ते तीन प्रकारचे असल्यामुळे त्या कर्माचे फळ जे सुख तेही तीन प्रकारचे झाले आहे. ते हे यथाशास्त्र तुला स्पष्ट करून सांगितले आहे.
भगवंत तामस सुखाबद्दल सांगतात की तामस सुख हे आरंभी म्हणजे भोगकाली व परिणामकालीही मनुष्याच्या बुद्धीला मोह पाडते आणि याचा उगम निद्रा, आळस आणि प्रमाद यामधून होतो. राजसुखामध्ये किंचित तरी आनंदोपभोग प्राप्त होतो, परंतु तामस सुखामध्ये थोडा सुद्धा आनंद नसतो. तामसी वृत्तीच्या माणसाच्या सुखाच्या कल्पनाच विपरीत असतात. आळसात, झोपेत काळ घालवण्यात त्याला सुख वाटतं व दोषास्पद गोष्टी करण्यात त्याला आनंद मिळतो. भलत्याच गोष्टीत सुख मानून तो त्यात रमून जातो. त्याच्या सुखाविषयीच्या कल्पनाच विपरीत असल्यामुळं ते मिळवण्याचे त्याचे मार्ग सुद्धा विपरीतच असतात. हे ज्ञानदेव उदाहरणाने स्पष्ट करतात.
तामसी मनुष्य मदिरादी अपेयपानामध्ये, अभक्ष भक्षणात व स्त्रियांच्या स्वैर संघामध्ये सुख मानतो. दुसऱ्याला ठार मारून परद्रव्याचा अपहार करण्यात त्याला सुख वाटते. लोकांनी तोंडपूजेपणाने केलेली स्तुती त्याला आवडते, त्यातच तो सुख मानतो. ज्ञानदेव सांगतात की त्याचे सुख आळसावर पोचले जाते. निद्रेत तो परमावधीचा आनंद मानतो. त्याला आत्मकल्याणाचे भानच नसते, ती वाट तो विसरलेलाच असतो. ज्ञानदेव तामस सुखाचे फार सविस्तर वर्णन करत नाहीत, कारण त्याचा विस्तार करणे त्यांना योग्य वाटत नाही. खरं तर तामस सुखाला सुख म्हणणे हेही त्यांना उचित वाटत नाही. ज्ञानदेव या गुणभेदाचा समारोप करताना म्हणतात की सुखाचे मूळ कारण कर्म आहे, कारण कर्म केल्याशिवाय सुख मिळणार नाही. कर्माचे त्रिविध प्रकार होतात, म्हणून सुखाचेही तीन प्रकार होतात. या स्थूल सूक्ष्म सृष्टीमध्ये अणुरेणूत व ब्रह्मांडात सुद्धा कर्ता, कर्म आणि कर्मफळ अशी त्रिपुटी दिसून येते. त्रिपुटी विरहित अशी जगात कोणतीही वस्तू नाही. जणू काही प्रत्येक वस्तू म्हणजे त्रिगुणरूपी तंतूने गुंफलेले वस्त्रच. पुढे भगवंत त्रिगुणांनुसार चातुर्वर्ण व्यवस्था कशी आहे त्याचे वर्णन करणार आहे. तो भाग आपण उद्या पाहू.